हा लकडगंज आरा मशीनमध्ये आगीची घटनाबाबत 19:45 वाजता सूचना मिळाली आणि तसेच लगेच त्यानंतर 19:45 30ला लकडगंज अग्निशमन केंद्राची गाडी रवाना झाली. सेकंड टर्नआउटमध्ये वाठोडा अग्निशमन केंद्राची गाडी रवाना झाली. त्यानंतर कळमना स्टेशनची गाडी पण रवाना झाली लगेच त्यानंतर. आणि अंदाजे 5 आरा मशीनमध्ये आग लागल्याचं कळालेलं आहे एक तात्पुरत्या रिपोर्टनुसार. आणि आगीमध्ये 5 आरा मशीन एकूण अंदाजे 22 ते 23 लाखाचं नुकसान इथं लोकांच्या सांगण्याप्रमाणे नमूद केलेलं आहे आणि काही बचत पण झालेली आहे. आणि संयुक्तिकपणे तिन्ही स्टेशनच्या माध्यमातून आगीवर लवकर नियंत्रण करण्यात आले आणि आग पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. हा, जनहानी तर कोणाची झालेली नाही आहे. आणि आगीमध्ये जसे नंबर 1वर राजेश फर्निचर आहे, मालक राजेश ठाकूर आहे. नंबर 2 मेसर्स जयमाताजी फर्निचर, नंबर 3मध्ये आहे KMC furniture आणि नंबर 4 आहे एन स्टार फर्निचर आणि नंबर 5 आहे मेसर्स फरहान वूड टर्निंग वर्क. अशा एकूण 5 आरा मशीनमध्ये आग लागल्याचं घटना झालेली आहे आणि पूर्णपणे आग विझवण्यात आलेली आहे. हा, कुल मिळून 3 स्टेशनच्या गाड्या आलेल्या आहे. कारण त्याच्यामध्ये नंबर 1मध्ये लकडगंज फायर स्टेशन, त्याच्यानंतर वाठोडा फायर स्टेशन, त्याच्यानंतर कळमना फायर स्टेशन, असे संयुक्तपणे तिन्ही स्टेशनच्या माध्यमातून आग पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे.